हो गया, ठीक है. 1, 2, गिटार.
चालू होतंय मित्रांनो, चालू. बघा आता पुढे काय होतं ते. आणि हा आमचा भाऊ इकडे या, बोल ना, कॅमेरा द्या.
आता आमचं डिस्कशन चालू. हा गाईज, सर्वांना नमस्कार. मी harshal gawde, तुमचं स्वागत आहे माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही विचार करत असाल की 2-3 दिवस झाले याचा ब्लॉग का नाही, कारण त्याचं कारण सांगतो की मला अचानकपणे गरब्याचा शो आला आणि त्यानिमित्ताने माझी थोडीशी ती गरब्याची सिक्वेन्स, ती गाणी याच्यामध्ये मी थोड्याशा प्रेशरमध्ये होतो आणि त्याच्यामध्ये माझा खूप फोकस होता की मला एक चांगली अपॉर्च्युनिटी आली आहे तर मला ती गाणी सेट केली पाहिजे. आणि माझ्यासाठी तो वेगळा अनुभव आहे, कारण मी आतापर्यंत जेवढे गरबा केले ते सगळे हिंदी मराठी होते आणि हा थोडा जॉनरच वेगळा आहे. तो तुम्हाला पुढे दिसेलच की तो जॉनर काय आहे. आणि आज 3 ऑक्टोंबर हा गरब्याचा माझा पहिला दिवस आहे आणि मी तिकडे थोडा वेळ निघणारच आहे आणि जेवढं माझ्याकडून शूट करता येईल तेवढं मी शूट करण्याचा प्रयत्न करेलच. कारण कसं आहे की ऑन स्टेज परफॉर्मन्स करून आणि शूट करणं थोडं माझ्यासाठी तारंबळ आहे, पण तुम्ही समजून घ्या. आणि मला माहिती आहे की तुमचं प्रेम असं माझ्याबरोबर राहील, त्यामुळे तुमच्या आशीर्वादाने मला हा एक चांगला गरबा भेटलेला आहे आणि असंच प्रेम राहून द्या. आणि पुढे कंटिन्यू व्हिडिओ पूर्ण बघा तरच तुम्हाला समजेल की पहिला दिवस आमचा कसा आहे आणि आम्ही कसं ते हँडल केलं. कारण सगळे म्युझिशियन आपले बघायला गेले तर काही म्युझिशियन मुंबईमधली आहेत आणि काही म्युझिशियन बाहेरचे आहेत, त्यामुळे चला मग मी निघतोय आणि ब्लॉग कंटिन्यू करतोय. navratriच्या खूप खूप शुभेच्छा. <clears throat> मी आलो मीरा रोडला, माझा दिवस आहे.
ता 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 ता, वही उसको खींचना, जो धी ता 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 आ या यानी कि जो टेम्पो 1, 2, 3, 4, ता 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 ता, खींचना नहीं है उसको, जो चलेगा टेम्पो उसमें ही करेंगे, फिर बाद में ऐसे करेंगे.
टेम्पो में
ये तो सबका जैसे टेम्पो दिन ता मरा थी हो पांच सोलो थी हो.
अरे सब लोग सुनो भाई लोग.
साइलेंट. 1, 2, 1, सिर्फ बेस गिटार कुछ आपका 4.
जी जी जी.
1 2 3 4 धिन ता धिन ता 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 धिन ता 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 धिन. हाँ, वो लेकिन उस स्टिक से मैं आपको बोल दूंगा कि वो चीज़ कैसे है, तो पता रहे दोस्तों थोड़ा सा.
हम लोग का दिया ही भी निकल गया ना वो डायलॉग.
एंड में डम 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 3 4 silent 1 2 3 4 stick 1 2 3 4 5 6 3 ता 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 ता. जो करके स्टॉक करके दो बार जाने देना, जाने के बाद में जो भी स्टिक वो करके फिर इंस्ट्रूमेंट डायरेक्ट चालू डन, ठीक है. और सर संभाल लेना, अपने आप को संभाल लेना, मेरे भरोसे मत रहना. ऑल the best सबके लिए भाई.
ऑल the best आपके लिए.
जाकिर भाई, जाकिर भाई, लव you,
जाकिर भाई, love you. आपकी मेहनत है ये और हम लोग 100%
नहीं, आपके हमारी मेहनत नहीं, आप सब बस बाबू सबको भाई, भाई ऑल the best सबको भाई.
चालू होतंय मित्रांनो, चालू. बघा आता पुढे काय होतं ते. आणि हा आमचा भाऊ इकडे या, फोन द्या, कॅमेरा द्या.
आता आमचं डिस्कशन चालू होतं की आता
डिस्कशन चालू होतं, संपलं आणि आता क्राऊड पण येतोय काहीच मिनिटात. पहिला दिवस आज आम्ही वाजवणार आणि गाजवणार, बघा.
तर आता तुम्ही बघितलं जाकीर भाई हे बँजो दादा आहेत, हे यांचे वाद्य, ते बँजो प्ले करतात. आता जाकीर भाई सर्वांना सांगत होते की कसं काय गरब्याची सुरुवात करायची. त्यानिमित्ताने त्यांनी सगळ्यांना समजून सांगितलं आहे, ज्याचे ज्याचे जसं जसं रोल आहे, तसं जसं डिव्हिजन आहे, त्यांनी त्यांनी त्यांचं घेतलं आहे. आता थोड्या वेळातच आम्ही बँड चालू करू.
એક દિવસ હું ગયો તો રાત ગરબા રમવા, અરે મારી સામે આવી એક छोकरी रमवा. एक दिवस होऊन गयो तो रास गरबा रमवा. मारी सामे आई एक छोकरी रमवा. नवी नवी बाधा कोणे नवी बुरा साथी. तू काही के राजा तो तोने के काही के राजा दीदी. तू काही के राजा तो के काही के राजा दीदी. तमाशा आवाज आयो.
आता जस्ट मी घरी आलो आहे, खूप थकलो आहे. माझ्याकडून जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी शूट करायचा प्रयत्न केला आहे. का होतं ऑन स्टेज सर्व गोष्टी बघ हँडल करणं किंवा आय कॉन्टॅक्ट ठेवून तेवढं मला शूट करता येत नाही, पण जेवढं माझ्याकडून झालं तेवढं मी प्रयत्न केलाच आहे. आणि काय होतं की आता माझी थोडी तारंबळ असल्यामुळे मला कंटिन्यू ब्लॉग शूट करता आले नाही आहेत, तरी पण 2 दिवसांनी एकदा तरी माझा ब्लॉग आपल्यासमोर येईल. तुम्ही आतापर्यंत जसा मला सपोर्ट केला आहे तसंच मला कंटिन्यू सपोर्ट करत राहा आणि माझ्या चॅनलला सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. मी तुमचा harshal gawade. खूप खूप धन्यवाद. navratriच्या आपल्याला खूप खूप शुभेच्छा.